हे पुढलं काढून टाकल्यामुळं लय विजिबिलिटी वाटते बरं का, आणि लय मोठं वाटते आता गोठा असा. पहिल्याच्यामुळे लय आडल्या वाटायचं नाही असं. ह्यांना लय काढपणा टाकला, फक्त एक ते पाच पाच सहा सहा काड्या टाकले होते ह्यांना. सुन्नीचं पोतं संपलेलं आहे. एक मका सुन्नीचं पोतं आणलं की ओके. कोरम्याचं अर्ध पोत आहे अजून, बुशाचं पण अर्ध आहे. हे सगळं साफसफाई करायची सगळी. आणि गाडी ना एक साईडला पळायची बरं का. टायर चेंज करायला लागेल नक्का, तर नाही टाकून हवं मग काय करतो. तर पण काढ त्या पत्रा कोपऱ्यातला चांगलं व्यवस्थित साफ कर अख्खं. आणि आपण इथं बेड करून घेऊ अख्खा. इथून <laughs> एवढं अंतर घ्यायचं, एवढं डायरेक्ट असा बेड करायचा मोठा. हे सगळं बाहेर काढायचं सामान. हे पत्रा आहे ना, याचं स्टँड आहे, स्टँड लावायचे इथं, पत्र्याच्या लावायचे आणि त्याच्या व्यवस्थित आहे ना कागद बिगद टाकून देऊ. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 12 वाजलेत. बेटा खाली आलं, यांना पाणी दाखवून जायचं मला बँकेत, मला अर्जंट आहे म्हणून आता डायरेक्ट आलो लवकर. पाणी दाखवू यांना पहिलं. यांना लय काडपणा टाकला, फक्त एक ते पाच पाच सहा सहा काड्या टाकले होते ह्यांना. त्यांनी खाल्लेच नाही, याला दिले मग आता मगाशी. आणि आता कुठं टाकून दिली मग यांची पाणी पाजून. लई ये राव कडबा त्याशी ना पालाच लई, या पालाच जाईन जवळपास 10-15 दिवस त्यांना. हा पाला पण लय भारी असतो खायला. सुट सुट थोडंफार सुटले ना पेंट आहे ते पण ठेवलं तिथं. आणि काढताना वरून काढायचं एक एक पण, मग अडचण नाही येणार, फुटणार नाही वळी नाही तर मग. देखो आगे का हवा चला गया है, पहले हवा डालो बाद में करो. देखो ट्यूबलेस है, ट्यूबलेस है. दुष्काळात 13 वेळ झाला माझा आईला. बघ बाई, यावं लवकर बँकेत जायचे. चला मला NFT करा जायचं बँकेत. पण आज नेमकं आहे ना 19 फेब्रुवारी, सुट्टी नाही पाहिजे बघता राव बँकेला. लग गई लंका.
हे सावली थांबता बा वैतागले डले. आता 12 वाजले आणि ना पुढं टायरच गेला म्हणतो हा. आणि गाडी ना एक साईडला पळायची बरं का. टायर चेंज करायला लागेल नका तर नाही टाकून हवं. मग काय करतो अहो, महिनाभर काय माझी मोठी गाडी येत नाही. तर कितने का मिलेगा? 1655ला म्हणतोय, 1650ला. MRF वाला टाकू म्हणतो मग. टाका बा, चांगला टाक. चलेगा ना 20,000 किलोमीटर?
हाँ, वो आगे का आराम से चलता है.
डाल दो.
कोई दिक्कत नहीं है.
बँकवाल्यांना फोन केला राव, बँकच बंद आहे आज. आज नेमकं आहे ना शिवजयंती आहे, 19 फेब्रुवारी. त्याच्यामुळं आता उद्या जायला लागेल बँकेत. घरी आलो जेवण करायला. वाईट ऊन लागते वाईस, लय जोरात लागते. तो आठवडं जमलं ना असं वाटतं आजारी पडून. आमच्या इकडे जास्त होते, तिकडे कोय गावात काल गेलतो ना, एवढं नव्हतं राव, पण इकडे जास्त व्हायला लागले.
2,000 years later.
बरं झालं ते पत्रा पण काढ त्या पत्रा कोपऱ्यातला चांगलं व्यवस्थित साफ कर अख्खं. आणि आपण आता इथं बेड करून घेऊ अख्खा. इथून <laughs> एवढं अंतर घ्यायचं, एवढं डायरेक्ट असा बेड करायचा मोठा. हे सगळं बाहेर काढायचं सामान. हे पत्रा आहे ना, याचं स्टँड आहे, स्टँड लावायचे इथं, पत्र्याच्या लावायचे आणि त्याच्या व्यवस्थित आहे ना कागद बिगद टाकून देऊ. आणि बैलगाडी सेपरेट इकडे कडं राहून दे, एकदम प्रॉपर होईन. इथं आहे ना उलट बाहेर हे खुट्ट वाचले आमच्या सगळ्या या खुट्ट्या, कारण की ना इथं आहे ना, इथं डायरेक्ट बांधायची आता, इथंच बांधायची कड्या इथं. आता बाहेरून बांधायची फक्त रात्रीची. हे तर जाडून घ्यायचं आणि इथं चालू व्हायचं. थांब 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 थांब. अरे तिकडे गुतलेला आहे.
ना कापण रे डायरेक्ट.
मग सोड खाली तू डायरेक्ट, सोड खाली. हळूहळू तार काढ बघतो ती.
नाही नाही जमलं.
पाय मार त्याला बावसर, तू मार पायाला.
मार पायाला.
पायाने मार रे.
आम्ही घरी झोपणार नाही, बेड सिस्टीम करायची आहे.
अरे मग काय, इथं झोपायचे डायरेक्ट.
बॉन फायर करायचं नाही बॉन फायर.
मी काय म्हणतोय, झाली बघ, चालू आहे का किक मध्ये. <laughs> शॉपिंगला चालले का दोघं? <laughs> चला.
30 किलो. घरी चालू होतं नेमकी ना पेट्रोल संपलं त्यातलं. त्या दिवशी पण संपलं होतं रानात जायच्या वेळेस, मोनीने आणून दिलं होतं. याला फोन केला आपल्या ऋषीला. यायला. आखी कोरडी रे, पंपापर्यंत गेली पण नसती. हा मग थोड्या वेळ आता ऋषी आले की टाकून जाऊ. मग कुठे न्यायला आलतो मी. 30 एक किलो मका बसते एका पोत्यात. हो. हे जवळपास आम्हाला जाते 1.5 दिवस. तीस वाजता आहे ना, 6 वाजलेत. हे पुढलं काढून टाकल्यामुळं लय विजिबिलिटी वाटते बरं का, आणि लय मोठं वाटते आता गोठा असा. पहिल्याच्यामुळे लय आडल्या वाटायचं नाही, असं बारीक वाटायचा. आता उद्या ना इथं बांधायचं आपल्याला, इथं एक दोरी, इथं एक दोरी, हा इथं, तो तिथून ती तिथं, असं मॅनेजमेंट करायचं. तर इकडून सोडून द्यायचं, बांधायचं असं बांधायचं डायरेक्ट. आणि 12 नंतर ऊन लागते, सकाळ बांधणं काढायचीच नाही, डायरेक्ट रात्री आत घ्यायची. असा प्लॅनिंग चाललाय आमचा. लाईट लावून टाकतो. ओके, त्याला औषध चारा लागेल आता. त्याला औषध चारून आहे ना, याला आंबवून टाकून देतो दोघांना. आज जायचं होतं बँकेत, पण बँक नेमकी आज बंद होती, त्याच्यामुळे काही काम नाही आलं. उद्या जाता येईल आता. उद्या बँकेत जाऊन ये ना, पैसे काढायचे राव. मला GST पण भरायचं आहे. 2-3 काम आहे फक्त, लई नाही. आणि यांना ना मका चुन्नीचं पोत आणायचं मला, कारण मका चुन्नीचं पोतं संपलेलं आहे. एक मका चुन्नीचं पोत आणलं की ओके. कोरम्याचं अर्ध पोत आहे अजून, बुशाचं पण अर्ध आहे. हे सगळं साफसफाई करायची सगळी. अहो बरंच काम आहे इथं. उठ. इकडे.
जवळपास आता एक दीड एक तास गेला, पण अख्खं क्लिनिंग करून घेतलं. हे मागले ना, ही माती अख्खी ओढून घेतली. मग सकाळ आपल्या इथं बांधता येईल. आणि तर लक्षात नाही माझ्या राव, ही कुट्टी तिकडे टाकायची होती, कारण की इथं बांधायची आहे ना. मग ही कुट्टी टाकून दिली मी इथं. मग आजचे दिवस राहीन फक्त मोरदे. आणि ते उचलायचे रात्री. बघू, उपवाशी आला ना, हे रात्री उचलून टाकतो आणि मग ही कुट्टी इकडे टाकायची. प्लॅनिंग करू प्रॉपर. मका टाकून दिली यांना पाणी पाजून. Okay, done.